हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी बनवलेलं आहे मस्त सुंदर असं कमळासन. तर ते कसं बनवलेलं आहे हे मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही ते बघू शकता, मी अठरा बाय अठराचं एक अस्तर, अठरा बाय अठराचं एक सॅटिनचं मेन फॅब्रिक आणि अठरा बाय अठराचा कॅनव्हास कट करून घेतलेला आहे. मोठा चौरंग हा अठरा इंचचा असतो त्यासाठी. त्यानंतर मी इथे कमळासाठी पिवळ्या रंगाच्या पाकळ्या आणि त्यासाठी कॅनव्हास असं बनवून घेतलेला आहे. तर तो मी पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघ नक्की बघत राहा. मी अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर बघू शकताय इथे मी कॅनव्हास पेपर का घेतला आहे, तर ती जी मी पाकळी बनवते आहे ती अगदी व्यवस्थित कडक आणि तशीच राहिली पाहिजे यासाठी मी हा कॅनव्हास पेपर यूज करते. कारण मी विदाऊट कॅनव्हास पाकळी करून बघितली पण ती अशी कडक राहत नाही आहे किंवा ताट राहत नाही आहे, तर त्यामुळे यामध्ये कॅनव्हास पेपरचा वापर करते. या पद्धतीने मी सगळ्या पाकळ्या बनवून घेणार आहे आणि पाकळीचा आकार द्यायचा आहे. तुम्ही पेपर जरी चौकोनी कट केलेला असला तरी पाकळीनुसार ज्या मेन फॅब्रिकनुसार कट करायचा आहे. त्यानंतर त्याला छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत, म्हणजे पाकळीचा आकार नीट खुलून बाहेर येतो. तर त्यानंतर मध्ये एक टक्स देते, ती पाकळी उभी राहावी यासाठी. बघू शकता या पद्धतीने मी सगळ्या पाकळ्या रेडी करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता या पद्धतीने मी पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि अगदी कडक आणि व्यवस्थित राहत आहेत त्या. म्हणजे आपण जेव्हा कमळासन बनवतो त्यावेळेस त्यासुद्धा अगदी व्यवस्थित दिसतील. तर या पद्धतीने मी सगळ्या पाकळ्या रेडी करून घेतलेल्या आहेत. आता मला जितक्या पाकळ्या लागणार आहेत तितक्या पाकळ्या मी घेऊन घेते आणि त्यानंतर आता मेन फॅब्रिक अस्तर वगैरे अटॅच करून घेते. मेन फॅब्रिक उलटं ठेवलेलं आहे, त्यावरती अस्तर आणि लास्टला कॅनव्हास असं ठेवून बॉर्डर जॉईन करून घेते. उलट्या बाजूने जॉईन करते आहे कारण मी हे पलटी करून घेणार आहे. सगळ्या बाजू व्यवस्थित टीप मारून जी चौथी बाजू आहे तिला छोटीशी बा जागा ठेवून त्यामधून आतमधून सगळं अस्तर वगैरे सगळं बाहेर काढून घेणार आहे. म्हणजे ही जी टीप मारलेली आहे ते सगळं पूर्ण आतमध्ये जातं आणि कोणत्याही प्रकारची टीप वरती डिस्प्ले होत नाही. बघू शकताय या पद्धतीने मी सगळ्या टिपा मारून घेते आहे. एवढी जागा सोडली आहे. आता त्या जागेमधनं हे सगळं मी बाहेर काढून घेणार आहे. म्हणजे ह्या ज्या टिपा मारलेल्या आहेत हे जे कपडे आहेत सगळे ते आतमध्ये जातात आणि कॅनव्हास पेपर मी यासाठी वापरलेला आहे. सगळे कोपरे अगदी व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ही साईडला टीप मारायची आहे.
मी हे करत असताना या गोष्टीची काळजी घेते की कोणतेही दोरे वगैरे वरती दिसणार नाही, कारण आपण या पद्धतीने जर टीप मारून घेतली तर अतिशय सुंदर दिसतात आणि व्यवस्थित दिसतं. त्यामध्ये धागे दोरे कसलेही दिसत नाही, त्यामुळे व्यवस्थित नीटनेटकेपणा त्यामध्ये राहतो. तुम्ही जशी क्वालिटी कस्टमरला देताय तशी क क्वालिटी कस्टमरला जर आवडली तर एकामागे शंभर कस्टमरसुद्धा येतात. त्यामुळे क्वालिटी देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जितकी छान क्वालिटी देताय तितकं तुमचं प्रोडक्ट, म्हणजे मला असं वाटतंय कमी प्राईजने विक विकण्यापेक्षा क्वालिटी चांगली विका, तुमच्याकडे शंभर टक्के कस्टमर येतं म्हणजे येतच. <clears throat> तर मी पाकळ्यांमध्ये सुद्धा कॅनव्हास वापरलेला आहे आणि जे चौरंगासन आहे त्यामध्ये सुद्धा कॅनव्हास वापरलेला आहे. त्यामुळे कॅनव्हासला एक कडकपणा राहतो, ताटपणा राहतो, गोळा होत नाही, कुठे चुन्या पर पडत नाहीत. तर त्यानंतर मी एक गोल्डन कलरची लेस घेऊन त्याला बॉर्डर करून घेते आहे, बघू शकता या पद्धतीने. तर अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बारीक काम जर आपण व्यवस्थित केलं ना तर अतिशय उत्तम होतं. त्यानंतर चौरंगासनचा मेन पॉईंट म्हणजे सेंटर काढून घेतला. सेंटरपासून नऊ मीटर इतका सर्कल मी आखून घेतलेला आहे, बघू शकताय. सगळ्या बाजूनी हे करून त्याला मस्तपैकी गोल करून घेतलेला आहे आणि त्यावरती मी सगळ्या पाकळ्या अटॅच करणार आहे आता. त्यासाठी त्या पाकळ्या अटॅच करण्यासाठी जी जागा आहे त्यावरती मी मार्क करून घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने सगळ्या पाकळ्या टक करून घेणार आहे. तर ही गोष्ट करताना अगदी काळजी घ्यायची असते, कारण पाकळ्या तुम्ही व्यवस्थित अटॅच केल्या तरच तुम्हाला ते कमळासन अगदी व्यवस्थित आणि सुंदर दिसतं. त्यामुळे सगळ्या गोष्टी अंदाजे करण्यापेक्षा त्या जर व्यवस्थित माप घेऊन तुम्ही केल्यात तर अतिशय सुंदर होतं ते काम. त्यामुळे त्यानंतर एक सेंटरला मध्ये मी पिन लावली, म्हणजे मेन फॅब्रिक कुठेही हलू नये यासाठी. कधी कधी ते मेन फॅब्रिक गोळा होतं. तर सात चौदा पाकळ्याचं मी हे कमळासन बनवलेलं आहे. ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी seven two six two zero two one seven four three आपला व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती व्हॉट्सअप करू शकता. तर पहिल्या सात पाकळ्या लावून झालेल्या आहेत आणि आता जिथे जिथे जागा आहे तिथे मी त्या सात पाकळ्या अटॅच करणार आहे. बघू शकता या पद्धतीने अतिशय सुंदर असं कमळासन बनवून तयार झालेलं आहे. पण त्यालाही फायनल लुक देण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत अजून बाकी, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकताय सुंदर असं डबल टिप मारून घेतलेले आहे मी. सूर्यफुलासारखं हे कमळासन दिसतंय. त्यानंतर मध्ये सेंटरला तर जिथे पाकळ्या अटॅच केलेल्या आहेत तिथे आपल्याला एक सर्कल द्यायचा आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी उलटं कापड ठेवून हे कॅनव्हास पेपर अटॅच करून घेते आहे. मी माझ्या कोणत्याही कामामध्ये वरती टीप दिसेल असं करत नाही. तर ह्या कॅनव्हास पेपरला थोडासा मध्ये कट मारून हे जे मेन फॅब्रिक आहे ते वरती काढून घेते. बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित सर्कल तयार होतो. तर हा इथे मी आता अटॅच करून घेणार आहे, अगदी व्यवस्थित झालेला आहे. तर बघू शकता इथे मध्ये मी पिना लावून घेते थोड्या, म्हणजे जिथे जिथे मला टीप मारायची आहे तिथे तिथे ते व्यवस्थित राहील आणि कुठेही हलणार नाही. काम करताना आपण बारीकीने काम केलं तर ते अतिशय सुंदर होतं. जिथे जिथे व्हाईट कॅनव्हासवरती दिसतोय तो मी मध्ये दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. याला लेस वगैरे लावलीत ना तर तुम्ही महालक्ष्मीसाठी, कलशासाठी, दिव्यासाठी, गणपतीसाठी किंवा इतर काही असेल त्यांच्यासाठी अतिशय सुंदर असं कमलासन तयार होतं. कमळ हे महालक्ष्मीला खूप जास्ती आवडतं, त्यामुळे हे महालक्ष्मीसाठी स्पेशल आपण बनवतो मार्गशीर्ष महिना, नवरात्री वगैरे यासाठी. त्यानंतर मी एक सुंदर अशी डोलाची जयपुरी लेस घेतली, ती मध्ये अटॅच करून घेतली. खूप सुंदर दिसतं हे कॉम्बिनेशन. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेला आहे, पण तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांच्यासाठी मी नंबर इथे दिलेला आहे seven two six two zero two one seven four three हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती तुम्ही ऑर्डर बुकिंग करू शकता. तर बघू शकताय फायनल लुक कसा आलेला आहे हे सुद्धा मला सांगा. पण मी मधलं जे पॅच लावलेलं होतं ते बदललं नंतर आणि फायनल लुक मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तर बघू शकता या पद्धतीने मी ते अटॅच करून घेतलेलं आहे. त्यानंतरचा हा फायनल लुक आहे, बघू शकताय. जर तुम्हाला आवडलं असेल आणि ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही seven two six two zero two one seven four three हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, यावरती तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. आणि हे कसं झालेलं आहे बनवून ते सुद्धा तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तुमची एक कमेंट आम्हाला खूप जास्ती प्रोत्साहन देत असते, त्यामुळे आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ऑर्डर करण्यासाठी खाली नंबर दिलेला आहे, त्यावरती एकदा नक्की ऑर्डर करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा आणि ऑर्डर नक्की करा. तुमची एक order local for vocal for लोकलसाठी होऊ शकते, कारण मी हे सगळं काम घरातनं करते आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या मदतीने अजून उंच एक भरारी घेऊ शकेल नवीन काहीतरी गोष्टींमध्ये. तर मी शंभर दिवस शंभर नवीन गोष्टी हे सुद्धा चॅलेंज सुरू केलेलं आहे, ते आपल्याला यूट्यूबलावरती, इन्स्टावरती बघायला नक्कीच मिळेल. तर फॉलो नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा आणि आवडलं असेल तर शेअरसुद्धा नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.